राधानगरी तालुक्यातील 'त्या' वृद्ध महिलेच्या खुनाचा पोलिसांनी लावला छडा, दोघांना केली अटक. राधानगरी तालुक्यातील पनोरी गावात राहणाऱ्या श्रीमंती हरी रेवडेकर वय त्र्याहत्तर यांचा मृतदेह सात सप्टेंबर रोजी गोबर गॅसमध्ये सापडला. मयत श्रीमंती रेवडेकर यांच्या डोक्यात वार करून खून केला असल्याचं पोलीस तपासात निष्पन्न झाले. याबाबतची फिर्याद मयत श्रीमंती रेवडेकर यांचे दत्तक पुत्र अमित हरी रेवडेकर यांनी राधानगरी पोलीस ठाण्यात दाखल केली होती. नोंदवलेल्या फिर्यादीनुसार पथकाने तपास सुरू केला असता सात सप्टेंबर रोजी पनोरी गावामध्ये ग्रामीण युवा शक्ती संघटना तसेच पनोरीचा राजा या दोन गणेश मंडळांची विसर्जन मिरवणूक होती. मिरवणूक पाहण्यासाठी गावातील सर्व नागरिक गेले असल्यामुळे पोलिसांना रेवडेकर यांच्या खुनाचा कोणताही पुरावा मिळत नव्हता. त्यामुळे पथकाने मिरवणुकीत सहभाग न घेतलेल्यांचा तपास घेण्यासाठी सीसीटीव्ही फुटेजची पाहणी केली. यामध्ये अभिजित मारुती पाटील वय चौतीस व कपिल भगवान पातले वय चौतीस हे दोघेही राहणार पनोरी हे मिरवणुकीमधून बाहेर जाऊन आजूबाजूच्या परिसरात फिरत असल्याचे आढळून आले. त्यानुसार पोलिसांनी त्यांना ताब्यात घेऊन त्यांची अधिक चौकशी केली असता त्यांनी श्रीमंती रेवडेकर यांच्या दागिन्यांची चोरी करीत असताना याला रेवडेकर यांनी विरोध केला असता यावेळी त्यांच्या डोक्यात त्या अभिजित पाटील व कपिल पातले यांनी रेवडेकर यांच्या डोक्यात वार करून खून केला. त्यांच्या मृतदेहाची विल्हेवाट लावण्यासाठी साडीत गुंडाळून विजय शंकर बर्गे यांच्या घरामागील गोबर गॅसमध्ये मृतदेह टाकला असल्याची कबुली पोलिसांना दिली. पुढील तपास राधानगरी पोलीस करत आहेत. या कारवाईत पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, अपर पोलीस अधीक्षक धीरज कुमार बचू, उपविभागीय पोलीस अधिकारी शाहूवाडी विभाग अप्पासाहेब पवार यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस निरीक्षक संतोष गोरे, राधानगरी पोलीस ठाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ, पोलीस अंमलदार सुरेश पाटील, रुपेश माने, राम कोळी, विनोद कांबळे, रोहित मर्दाने यांच्यासह आदी पोलिसांनी या कारवाईत सहभाग घेतला होता. MAZA MAHARASHTRA NEWS, kolhapur.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.